टाइमपास करतो.
हो पकडतोय चांगला. हे मोठे आहे रे.
10वी कुर्ली भेटलेली आहे मला, 10वी कुर्ली. आई बोलली 12 कुर्ल्या घेऊन घरी ये. आता फक्त 2 कुर्ल्या राहिले, त्या भेटल्या की मी आपला चाललो चाललो.
<laughs> दोन कुठले मी चाललो.
डझनभर कुर्ल्या घेऊन ये तर तुला जेवायला मिळेल.
एक डझन डझन भर अरे गोणीतून भरून का नेतेस?
हा
गोणीतून भरून
गोणीतून काजवे आहेत. त्या बघा, ते आता पाण्यात फुगशा टाकायच्या ना, त्या कापायच्या.
हा काजी भाजीला काजू कोणी दिला ना माहिती आहे का त्या?
उमेच्या आईन का?
नाही चापनात नाही.
<laughs>
तर सांगितलं होतं ना काजूया चापनात नाही उम्याकडे दिला ना, उम्याच्या नाही तुला दिला.
होय काय? म्हणजे भरपूर आणला मग त्या.
हां भरपूर होत्या, 20-25 किलो होत्या. ते 4 वाटा करायला सांगितलं सगळ्यांना, उम्याला, मला, शुभमला आणि समीरला. हा बघा किती चापनात नाही काजू दिल्या नाही त्या भाजीसाठी पावसातून.
आता त्याची भाजी करायची, कापायची.
भाजी करायचे कापायचे नाही. 5 वाजले संध्याकाळचे. शुभ संध्याकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे थेट स्वर्गनगरी कोकणातून आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे उम्या आहे, आणि उम्याच्या हातात पिशवी आहे, डब्याची पिशवी. परवाचा खेकडा आणला होता ना डब्यातून शुभमकडून, त्याची पिशवी आहे. आणि आता आम्ही परत चाललो. कुठं चालले रे? हां कुठं जाता?
तुम्ही न्याल तिकडे.
<laughs> उम्या त्या दिवशी नव्हता, त्याला भरपूर आठवण काढली उम्याची पण. आता आम्ही परत चाललो खेकडं पकडायला मालगुंडला, शुभमच्या इकडं. आमच्या इकडे पाणी नाही आलं अजून आणि नदी पण छोटी आहे. पर्या आता नदी नाही म्हणता येणार, पर्या. हे बघा संध्याकाळचं वातावरण. हा एक पार्टनर नांगरतोय आमचा, काटे काटे तिकडे मशीने नांगरतोय, तिकडं लांब आहे.
एक पार्टनर तिकडे जरा.
दिवसभराचं मस्तपैकी काम करतोय आज. आता आम्ही चाललोय उम्या माझ्यासोबत आणि आता आम्ही जाऊया डायरेक्ट मालगुंडला भेटूया. आणि आजचा व्हिडिओ खास खेकडं पकडण्यासाठी राहणार. खेकडे कोणासाठी आहे तो पण सांगेन नंतर. <laughs> एवढं करायला लागतंय, काय करणार आता, करायला लागतंय, सांगेन तुम्हाला. आधी जाऊया, बघूया किती खेकडे भेटतात. परवा आपल्याला बहुतेकशे भेटले, भरपूरच भेटले होते. चांगला चांगला वाटा आला होता, 4-5 वाटं पडले होते. तर जाऊया मस्तपैकी शुभमच्या घरी. शुभम गेला आहे पुण्याला, पण आपल्यासोबत मुन्ना असणार आहे. अजून परादाने येणार आहेत वाटतं.
मिसी शुभम भावा.
मिस you Shubham भावा. शुभमला पण भेटायला जायला पाहिजे पुण्याला.
जाऊया ना.
हां साई आणि शुभम गेला आहे पुण्याला. तर आता आपण जाऊया, प्रवास सुरू करूया.
पुढच्या सोमवारी.
हां पुढच्या समोर जाऊया. चला मालगुंडला जाऊया, चलो. तर मित्रांनो आता आपण बरोबर चाप्यामध्ये आहे आणि लेफ्ट साईडला रोड जातो ना डाव्या हाताला, तो गणपतीपुळ्याला जातो आणि उजव्या हाताला जातो तो जयगड खंडाला. खंडा आता हा चापे आहे, चापे बस स्टॉप. आपल्याला जायचं आहे गणपतीपुळ्याला. तर सुरुवात करूया. गणपतीपुळे इथून 10 किलोमीटर आहे बरोबर. आता आपण शॉर्टकटने जाणार आहे भगवती नगरवरून, तर आपल्याला जायचं आहे तलेपाटमध्ये चौगुलेवाडी. जाऊया हळूहळू पुढे. रस्ता बघा गावातला, एक नंबर रोड करून ठेवले ना. पावसातून कधी फिरायला आलात ना तर लक्षात ठेवा, लेफ्ट साईडला येतो तो गणपतीपुळ्याला जातो आणि राईट साईडला जातो तो खंडाळा जयगडमध्ये जातो रोड.
लाक्या
जा जा ये जा लवकर,
आज तू पाहिजे घे याला व्हिडिओ घे.
जा ये जा, ये जा लवकर,
पागल आहेस काय? कुर्ल्या बिर्ल्या पकडायला येत नाही. तू कालवी नाही भेटे डबा आणलेस ते.
तू माझ्याकडे नाही येणार आहे लगेच लगेच 5-10.
काय आता मी आता आलो.
मी पण आता आपण वैतागलेलो मी आई शपथ.
याला मी ऐक
नको नको पंक्या हे घे व्हिडिओ घे.
<laughs> ये चल.
कुठं मी या व्हिडिओत काय
आमचा लाक्या मित्र येतो येतो सांगणारा येत नाही.
<laughs> पण येत नाही. ये चल, जा ये जा लवकर,
कुठल्या नदी आता बाय?
तुझ्या इथं.
येतो ना तुमच्या इथं,
माझ्या इथं कुर्ल्यात नाही हो, संपले सगळे.
जा लवकर.
माझ्या नदीत नाही कुर्ल्या.
अरे तू येशील ना, येणार आहेस की नाही तेवढं सांग.
नाही जाय
तर मंडळी आमचा आता लाक्या मित्र भेटलेला आहे, बघताय तुम्ही.
काय बा, जिंजलचा माणूस आहे तो, काय बोलू नका त्याला.
हे येणार आहेस की नाही?
मग आताच मग घरी कशा जाव, नाही ते आंघोळ मग करायचीच नाही.
नको जाऊ घरी, नदीत बोल अंघोळ
नको आंघोळ कशाला,
नाही म्हणजे नंतर करायला लागेल ना आंघोळ.
तुझी.
नंतरच करायची.
आमचे ते ये.
आणि
मग तुझ्या
आपण येऊया, आपण
घरी कधी जाणार
तिथे जायचं आहे, तुझ्या तिथे जायचं आहे.
कंटाळा आला घेऊया, आपण कंटाळा आला घेऊया.
हा
तुम्ही? कंटाळता मी गेलो.
नाही मी पहिल्यांदा झालो.
उम्या आलाय, राहुल आहे, पंकज आहे. खायला काय आणलं नाही?
हाय
हा खायला आहे
हाय हाय आणला नाही, काय आणलं नाही.
हाय खायला आहे आणलं नाही स्पेशल जाका दिवस चायनीज आणलाय
आहे.
जाका हे आणलं नाही.
सांग. आधी सांगायचं आणलेलं असतं काहीतरी, म्हणजे आणले खाऊ आहे.
हा? हा ये.
मित्रांनो 7:30 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही निघालो आहे अड्ड्यावरती. पुढं काय दिसत नाही. सूरज आहे आज सोबत, मुन्ना नेहमीप्रमाणे, मुन्ना ग्लब नव्हता आणला, परत आहे आज.
टी-शर्टवर नाव आहे माझ्या
आज नवीन पंख्या आहे, पंख्या इकडे बघ, इकडे बघ, दिसतो आहे का बघू.
हाय,
आता गोरा दिसतो आहे रे. आणि उम्या आहे आणि शुभमला मिस करतात आहे सगळे.
त्याच्या बदली मी आलो.
आम्ही पोतली त्यानंच आणला परवा, पोतली त्याच आणतो होता.
पहिला बदलू केला तू.
पोचली.
पंख्या गोरा दिसतो आहे रे. हा व्हिडिओ तर बघत नाही कधी.
तसं मी ऑफिसमध्येच कामाला आहे.
आणि हा आता कुठं जातो आहे?
आता पार्ट टाइम जॉबसाठी चाललेलो आहे आम्ही नदीत खेकडे पकडायला. तर नंतर तुम्ही बघा कसे खेकडे पकडतात ते.
पकडशील ना?
हा मग काय नाही रे,
नेसे पिशवी घेऊन नको राव.
आता पोचलीच पकड.
ही बॅटरी आणली आहे, 1,500ची बॅटरी आणि पोतली आणली मी.
कुठली? किती हजाराची बॅटरी आणि पोतली?
1,500ची बॅटरी आणि 50 किलोची पोतली ते घेऊन मी चाललोय.
भरल्याशिवाय यायचं नाही.
ही भरल्याशिवाय आम्ही काही घरी येणार नाही. तर आम्ही आमच्या आईशीला सांगून आले. हो काका, बोल पंकज दुर्गवळी. हा हा हा.
तर नदीमध्ये आता उतरलोय आम्ही, बघूया. परवा भरपूर भेटल्या होत्या, आज दुसरी साईडवर राहिल्या. परवाची साईड वेगळी होती. चला, अशा तऱ्हेने पंख्यान सुरुवात केला नाही.
हम्म.
हां, पंख्यान सुरुवात केला ना पहिलेच.
माझ्याकडे बॅटरी दे मी असली ते
बॅटरी नाही,
किती आहे?
मोबाईल घेऊन यायला पाहिजे होता. छत्री कितीची मग?
दे काहीतरी दे माझ्याकडे.
हां होय, पावसाचा आता
पावसाचा विषय संपला, पाणी हललं नाही.
गडगडत आहे. एक भेटलेलं आहे आपल्याला, सुरुवात झालेली आहे. जाऊया, आलो आलो. बेकार आहे पंकज, बेकार आहे म्हणतो. आज भरपूर जण आहेत.
थंडी
गारगार लागते, गारगार लागते, गारगार.
मासं आहेत रे.
आम्ही कधी जात नाही रात्रीचं.
थांब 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 थांब.
पाणी हलवू नकोस.
लगेच लगेच.
अरे होय, पाण्यात नाही पकडला. पंख्या कामाचा माणूस आहे रे.
जोडी होती का?
होय, जोर मारतोय. ते रे आहे वगैरे.
साप.
गोजड आहे उम्या, गोजड.
बघ केवढा आहे तो.
पण मोठा आहे काय तरी कळेल.
मोठा आहे मग, मोठा आहे. हां हा, खडपात आहे, दगडीत आहे. शुभमची जागा चालवतोय तो सूरज, पाहू शकता. पंख्या आहे तिकडे, पर्यात आहे. हा बघा आमच्या घरातला <laughs> पाठिंबा देतोय सगळ्यांना.
पाठिंबा द्यायला, पाठिंबा द्यायला.
मासा लागला एक. आनंद आहे का आता? पाणी बघ, पाणी पण मोठं आहे. हे बघा समोर एवढं पाणी आहे.
हाय.
हो कशा तिकडे कुठे जातो?
इकडे बदल ये.
तुम्ही बॅटरी देतो नको माझी.
कुठं आहे? माझ्याकडे नाही आहे.
याला माझ्याकडे आहे दरी घे वरती.
दे बॅटरी दे.
अरे
गेली बिली बुवा आता म्हणून गाडी उलटा उभा नको राव पाण्यात.
हा हा
अरे जाऊ दे, ती गेली होती ती.
पर्यात असला मोठा पकडला नाही बा.
तुम्ही पाहू शकता.
पाहू शकता.
उद्या ट्रिपल कुर्ली बिर्याणी, ट्रिपल कुर्ली बिर्याणी.
चांगली दिसली पाहिजे तुला.
चांगली दिसली म्हणजे लाईटच आपली डेंजर आहे.
अरे पंख्या मलाच दिसली असती, त्यांना मुद्दाम बघून घेतला.
हो ते आपल्यात आला.
अगोदर उगाच बघत होतो.
काय
तू बॅटरी पाण्यात मारायला घेतलेली आहे आणि तू हा व्हिडिओ करतोय.
मॅन वर्सेस वाईल्ड लगे रहो पंकज दुर्गवले के साथ.
वाईट लगे रहो. हाँ, मैं आपको अलग अलग चीज दिखाता हूँ. ये है जंगल. ये जंगल में वाघ नहीं रहता है.
मोर नाचता है.
ये जंगल में पांढरे पाय का उम्या रहता है, इसलिए इधर कुछ मिल नहीं रहा है.
नाही काळ्या पाहिजे.
वो उसका इलाका है, इसलिए इधर कुछ मिल नहीं रहा है. ये देखो, ये साथ लाया है नमक.
मल आया है.
तू खाली बघू म्या.
आले अशी किती बघत नाही.
खय आहे जागा खय तिथे येत
पंख्या तर घेतोस बॅटरी लवकर.
चावली
ते गावले काय कुठं आहे?
इकडे इकडे.
नीट बघा गाड्यानो हाय तुम्ही
चावली
दिसत ना.
सूरज
आडवा तिडवा
धर धर, अंगठा पकडला ना माझा रांडाचा.
चावली चावली चावली, अंगठा पकडला.
नाही सोडा चालू.
नाही ना, उद्या कढईत टाक बॉल. पाणी तापलं की तेल तापलं, तेल तापलं की कढईत बॉल टाक, बरोबर होईल.
पीठ लावून
आता एरिया आलेला आहे, भेटू लागले आहेत हळूहळू. चल बारीक तर बारीक.
हेच आहे, हेच ते ठिकाण.
टाइमपास करतो.
हो पकडतोय चांगला. हे मोठे आहे रे.
10वी कुर्ली भेटलेली आहे मला, 10वी कुर्ली. आई बोलली 12 कुर्ल्या घेऊन घरी ये.
<laughs>
आता फक्त 2 कुर्ल्या राहिले, त्या भेटल्या की मी आपला चाललो.
दोन कुठले मी चाललो एक डझन
चाललो डझनभर कुर्ल्या घेऊन ये तर तुला जेवायला मिळेल. म्हणून आतापर्यंत माझं टार्गेट 10 कुर्ल्या झालेलं आहे.
डझनभर कुर्ले घेऊन. जंगल सफारी परवासारखी आलेलं रस्त्यावर. हा शॉर्टकट होता रे. परवा आम्ही आले लोमकत आलेले मग. हां पहिला दुसरीकडून आलं का परवा?
बाबा मी वरती वर चालत चालत गेलो ना.
वाजलं 10:30.
दोघं जण होते.
किती वाजले? बाग अशाच बाग.
भेटल्याच बहुतेक का आलेला आहे बघ. हां परत येऊया ना उम्या.
हाय, शेवटी मला 10च कुर्ल्या भेटल्या.
हां
2 कुर्ल्यांसाठी आम्ही परत पुढच्या संडेला येऊ.
<laughs>
हीच गँग, हीच नदी आणि हीच माणसं. सूरज पोटलीवाले
आणखी तिथपर्यंत जायला पाहिजे होते.
हे हे ना हा शुभमची जागा झाला होता सूरज.
आणि आम्ही 2 हे हुकमी बांगी सपोर्टर पाठिंबा देण्यासाठी आम्ही उमेश गव्हाळे आणि पंकज दुर्गवळी.
सपोर्टर सपोर्टर कट्टर सपोर्टर.
9:30 झालेले आहेत रात्रीचे. परत आलो आहे आम्ही. कुर्ला भेटल्यात त्याच्या थोड्याशा रशापुरत्या रशापुरत्या काय चांगल्याच भेटल्यात. पण पंक्या कंटाळला. पहिली पहिली तेजी दाखवला, नंतर मग काय आला आठवत आला.
पंख्याची हवा आला गळाटले, पंख्याची गळपाटलं पंखे.
हां आहे ना.
आणि अशा तऱ्हेने मी काही टार्गेट पूर्ण करू शकलो नाही, त्यामुळे आईस मला घरात घेईल का नाही ते सांगू शकत नाही.
<laughs> आज मुंबईला आहे.
मुन्ना घराचा दरवाजा उघडा ठेव, उदार पादार मला तुझाच आधार.
<laughs>
त्यामुळे
चला ते घरी जाऊया. अजून परत आम्हाला पण घरी जायचं आहे. तर काय तर इकडे खायला बघायला लागलं. इथं परत दुसरं आपलं चायनीजचं सेंटर आहे. कधी आलात मालगुंडला तर विचारा परेश दुर्गावली कुठे राहतात.
राहतो नाही तुम्ही चायनीज.
मग चायनीजचं दुकान कुठं आहे?
आता तिकडे जायला तुम्हाला 500 रुपये खर्च आहे, चायनीज 100 रुपये खर्च आहे. उभ्याला भाई.
बरं केवढा आहे आता. मोठी साईज आहे. आज मोठी भेटली होती.
इथे असा
मोठ्या मोठ्या कुर्ल्या भेटल्या होत्या, मोठ्या मोठ्या.
हात लावला की हे आपले पाय निघून घेतो.
आलो बाबा आहे तुझ्या घरी. हो काय आलं तर. रात्रीचं 11 वाजला आहेत आणि आलं तर बघा पूर्ण मालगुंडपर्यंत पासून आम्ही भिजत आलो इथपर्यंत. काय करणार, आधीच भिजलेलं होतं.
अरे अंकुर जा, अंकुर जा.
हा टॉवेल दे. ही वाटच बघित होती. 11 वाजले बरोबर. मी काय वयससाठी
आणि बूट बीट बाहेर पिऊ नको. मी सकाळी तुमचा आला होता का? सौरवने समजलं केवढा आणून.
सौरभच्या दादाच ते
हा,
जाम भिजलेलं मी उम्या.
सौरभ भेटला होता.
रात्रीच्या आता 11 वाजलेच बरोबर. मालगुंडमधून भिजत भिजत आले इथपर्यंत. इथपर्यंत पाऊस होता पूर्ण, तो आता झाला नाही. उद्या सावकाश होता. हां, हे पाडणार आहे अजून, कुर्ला वाचला नाही. बाबा पण बघायला आला.
ध्यान ठेवा.
यो पाय जवळ एक केवढे केवढे ते चावल अगे चावल सांगता तरी बघ लगेच आलाय. कोणासाठी या?
त्या त्याच्या ताईसाठी.
हा, ताईसाठी.
ताईसाठी.
आता शिजवणार कधी, नेणार कधी? सकाळी मुंबईत जायचं,
सकाळी किती वाजता?
9ची ट्रेन आहे.
मग तोपर्यंत शिजवू.
अगे अननस का का अननस तोपर्यंत सकाळपर्यंत अननस खात राहतो.
आता शिजवू काय? आता बोलतो ना. हा,
शिजवू नको त्या, फक्त उकडवून दे. हां, फक्त उकडवून दे सांगितलं, नाही तर मला परत काहीतरी बोलेल.
कशासाठी
ताईला पण माहीत नाही, त्याला नाही सांगितलं होतं. पण मागच्या व्हिडिओ बघितला होता ताईने, त्याच्यामग एक डेंगा काय दाखवला मला, बोलतोय कुर्ले घेऊन ये नाही तर येऊ नकोस.
तुझं चावल काय काय मजा होईल तिथे.
हां,
थांबा मजा येईल.
त्याला डेंगा खायला आवडतात त्याला.
आणि झाकून ठेव.
केवढा आहे ढाकण मारून ठेवलं नाही, नाही बघा.
सकाळी उकळलं.
सकाळी उकडवायच्या आता नको, आता असेच राहू दे.
पाणी टाकायला हवं.
रात्रभर कारकूर कारकूर करतील.
काहीतरी खायला.
नको, सकाळी उकडवा.
वाजलं.
चला बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
झोप जा आता, वाजलं बघ ते.
झोपा जा आता, वाजलं बघा किती.
जा झोपा. तर मंडळी, काल आम्ही गेलो होतो खेकडे पकडायला मालगुंडला, उम्या आणि मी, बाकी सगळे तिकडचे मित्रमंडळी होते आपली. खूप मजा आली आणि खेकडेसुद्धा भेटले. आणि खेकडे भेटले ते भेटले, रात्री भिजत भिजत आलो घरी. एवढ्या मालगुंडातून इकडे आमच्या घरी येईपर्यंत पूर्ण पाऊस होता. उम्याने भिजलो, <clears throat> उम्या पण जाम गारटला, मी पण जाम गारटलो. एवढी मेहनत कशासाठी? तर <laughs> मागे व्हिडिओ टाकला होता परवा खेकड्यांचा, मस्त पैकी रस्सा बिसा, आणि जो आंगडा दाखवला तो भारी पडला मला. आंगडा दे आंगडा दे सांगित होतो आईला म्हाताऱ्याला. तर ही व्हिडिओ ताईम बघितला. ताई व्हिडिओ बघतच रोज, पण खेकडं म्हटल्यावर की ताईला जाम आवडतात खेकडे आणि त्याच्यासाठीच खेकडे आणायला गेलो. त्याला सांगितलं नव्हतं जातोय म्हणून, पहिले सांगितलं नाही येणार आहे, मग एवढं सुतवणी केला. मग म्हटलं उमेला बोललो चल जाऊया म्हणून पकडायला, तर त्याच्यासाठी खेकडे पकडायला गेलो होतो. आणि आता चाललो आहे परत, निघालो आहे मुंबईला जायला, म्हणजेच विरारला. आता तेच खेकडे घेऊन पॅकेट ठेवले आहे, उकडवून दिला नाही, तिकडे झाल्यावरती ते शिजवेल. आणि उद्या परवा फिरायला जाणार आहे आम्ही, म्हणजे ते मित्रमंडळी असतं की तुम्हाला समजेल कोण कोण आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. ताईला खेकडे घेऊन खास मुंबईला चाललो आहे. <laughs> चला आताचा व्हिडिओ इथंच थांबूया. टाटा बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत लगे रहो, मिस करायलाच तुम्ही कोकणातील व्हिडिओ आपल्या. थोडे दिवस आणि थोडं काम पण आहे अल्बमचं, ते काम झालं की मग मी येणार आहे. जास्त दिवस थांबणार नाही, कारण एकदा का दाढ वाढली की परत लावणीला सुरुवात करतील. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर RG के साथ थेट कोकणातून. चला टाटा बाय बाय.